नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या अठरा सप्टेंबरच्या भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता घोरपडेने रायाला विठुरायाच्या दागिन्यांच्या चोरीच्या आरोपाखाली अटक केलेली असतानाच मंजिरीने आता जयला सडेतोड उत्तर देऊन राया चोर नसल्याचे सांगून खरे चोर मंजिरी कशी शोधून काढणार हे आपल्याला या ट्विस्टमध्ये बघायला मिळणार आहे. इथे आता राया मंजिरीच्या घरी गणपती बाप्पाची आरती करण्यासाठी आलेला असतो. आता राया आणि मंजिरीच्या हातनं दोघांनीही आरती केलेली असते. आता मात्र हे सगळं बघून जीजीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा आता आरती संपन्न होताच सगळ्यांनी प्रसादही घेतलेला असतो. तेव्हा लगेच जीजी आता रायाला म्हणू लागते, ए राया, झालं ना आता प्रसाद घेऊन? आता आरती झाली, प्रसाद झाला, मग आणखीन काय बघायचं आहे तुम्हाला इथे? सगळं काही झालंय ना, चला निघा मग आता. तेव्हा मंजिरी आता जीजीला म्हणू लागते, अगं जीजी असं काय करते, थोड्या वेळ थांबू दे की त्याला. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तो इथे आला, बाप्पाची आरती केली, मी काही बोलले नाही आहे, पण आता सगळं काही झालंय ना, मग तो जाऊ शकतो, मला इथे नकोय तो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो जीजी टेन्शन घेऊ नका, आता बाप्पाची आरती झाली की नाही, आता आम्ही निघतो. असे म्हणून राया, डिपिकल आणि डंकी तिघेही निघालेले असतात. त्याच वेळेस आता दरवाजातून लगेच समोरून पोलीस येतात. तेव्हा आता राया लगेच मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, या घोरपडेने आणखीन काहीतरी प्लॅन केलाय वाटतं मला अडकवण्यासाठी. हे पोलीस पण ना, त्यांना दुसरं काही काम दिसत नाही वाटतं, सारखे माझ्याच मागावरती का असतात ना तेच कळत नाही. त्याच वेळेस आता लगेच राया पोलिसांना म्हणू लागतो, आला तुम्ही, काय काम काढलं आता, तुम्हाला माझ्याशिवाय करमत नाही का, का माझ्या मागे मागे करत असता, काय कांड केलंय आता मी, मला बी कळू द्या. तेव्हा लगेच ते पोलीस म्हणू लागतात, यावेळेस मी तुम्हाला नाही तुमच्या घरमालकाला पकडायला आलो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय घरमालकाला? तेव्हा आता लगेच पोलीस म्हणू लागतात, हो, गिरीश सरदेशमुख या घराचे कर्ते पुरुष आहेत ना, त्यांना पकडण्यासाठी आलोय आम्ही. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. जीजी तर खूपच घाबरून जाते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय काय केलंय माझ्या नानांनी, असं तुम्ही त्यांना पकडण्यासाठी का आलायत? तरी ते शशिकला मात्र खूपच खुश होते. आता काही का असेना इथे मस्त मजा बघायला मिळणार आहे. अरे बापरे, नानांना पोलीस घ्यायला आले, आता या जाऊबाईंचं काही खरं नाही आणि मंजिरी ती कशी सोडवणार यांना, अवघड आहे. असे म्हणून आता शशिकला हसू लागते. त्याच वेळेस लगेच मंजिरी पोलिसांना म्हणू लागते, का अटक करणार आहात तुम्ही माझ्या नानांना, त्यांनी असं काय केलंय? तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, त्यांनी विठुरायांच्या दागिन्यांची चोरी केली. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, काय बोलताय तुम्ही, मी आणि विठुरायाच्या दागिन्यांची चोरी? नाही नाही नाही, कोणी चुकीची माहिती दिली तुम्हाला अशी? तेव्हा आता इन्स्पेक्टर जय इथे गालातल्या गालात हसत असतो आणि म्हणत असतो, बघ बघ राया, आता तुझी कशी जिरणार आहे ते, तुझी अशी वाट लावणार आहे ना, या सगळ्यांच्या नजरेतून तू कसा पडशील हे बघत राहशील. आता मात्र लगेच जय समोर येतो आणि आता नाटक करून पोलिसांना म्हणू लागतो, काय बोलताय तुम्ही, नाना आणि विठुरायाच्या दागिन्यांची चोरी करतील, कोणी सांगितलं तुम्हाला? नाही नाही, ही चुकीची माहिती दिली, चला तुम्ही निघा इथनं. तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, नाही आम्ही इथून जाणार नाही, त्यांना अटक करण्याची परवानगी आम्हाला. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, काय पण कशावरनं नानांनी चोरी केली ते? तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, हे बघा हे बघा शांत व्हा. राया पोलिसांना म्हणू लागतो, तुम्हाला कोणी सांगितलं आणि काय काय तुमच्याकडे पुरावा काय आहे की नानांनी चोरी केली, असे कसे तुम्ही त्यांना अटक करू शकता? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना, बघ ना राया, बघ नाना असं कधीही करू शकत नाही आहे, सांग ना तू त्यांना. तेव्हा लगेच जय आता मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी तू शांत हो, काळजी करू नको. आता मात्र लगेच पोलीस म्हणू लागतात, आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यावं लागेल, जर काही सापडलं नाही तरच मग ते सुटतील. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय आमच्या घराची झडती? अहो आम्ही विठुरायाच्या दागिन्यांची चोरी कधीही करी श करू शकत नाही, आम्ही गरीब जरी असलो ना तरी आम्ही चोर नाही आहोत बरं का, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा पोलीस म्हणू लागतात, हे बघा आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यावीच लागेल. असे म्हणून आता लगेच जीजी म्हणू लागते, नाही मी माझ्या घराची झडती घेऊच देणार नाही, आम्ही काही केलंच नाही आहे, त्यामुळे तुम्ही आमच्या घराची झडती घेऊच शकत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी तू शांत हो बरं, पाणी घे. तेव्हा रुजिदाही आता जीजीची समजूत काढू लागते. आता मात्र राया लगेच मनाशीच म्हणू लागतो, नक्कीच या घोरपडेचा काहीतरी प्लॅन दिसतोय, पण काय प्लॅन असेल? यावेळेस त्याने मला सोडून नाना आणि जीजीच्या पाठीमागे का लागलाय? नक्की मोठं कांड काहीतरी दिसतंय, पण काय करावं आता, नानांना कसं वाचवावं या सगळ्यातून, असा तो आता विचार करत असतो. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे तुम्हाला झडती घ्यायची आहे ना आमच्या घराची तर घेऊ शकता. आता लगेच पोलीस मंजिरीच्या संपूर्ण घराची झडती घेऊ लागतात. तर आता इथे जीजी मंजिरी सर्वजण खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेस आता संपूर्ण घराची झडती होऊ नये, घरात काही दागिने सापडत नाही. तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, आता तुमच्या सगळ्यांची झडती घ्यावी लागेल, म्हणजे कसं कुणाच्या खिशात वगैरे दागिने असले तर? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हो हो घ्या ना, तुम्ही सगळ्यांची झडती घेऊ शकता, आमची काहीही हरकत नाही, कारण आम्ही चोरी केलीच नाही आहे ना. आता पोलीस इथे सगळ्यांची झडती घेऊ लागतात. त्याच वेळेस आता रायाची झडती घेतात. तेव्हा मात्र रायाच्या खिशात आता विठुरायाचा म्हणजेच दागिना जयने गुपचूप आरती करत असताना ठेवलेला असतो. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, कारण आता रायाच्या शर्टमध्ये विठुरायाचा हार सापडलेला असतो. आता मात्र हा हार बघताच इथे जय तर गालातल्या गालात हसू लागतो आणि म्हणू लागतो, आता राया बघ, तुला माझ्या पा पासून आता कोणीही वाचू शकत नाही, आता तू जेलमध्ये सडणार. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, हा विठुरायाचा हार माझ्याकडे कसा आला? मी चोरी केलेलीच नाही आहे, हा हार कुठून आला? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया, खोटं बोलू नको, म्हणजे तू नाना आणि जीजी यांना सगळ्यांना अडकवण्यासाठी इथे आला होता तर? अच्छा, असा प्लॅन आहे तर. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपडे, तोंडाला येईल ते बोलू नको, मी असं काय बी करायला इथे आलेलो नाही आहे, मी फक्त बाप्पाच्या आरतीसाठी आलो होतो, पण हा हार माझ्या खिशात कसा आला हे मलाच कळेना झालं आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे चोर आहेस तू, ए गुंड आहे हे विसरू नको, मला माहिती होतं चोरी तूच केली, त्यामुळेच तुझ्या खिशात हा हार सापडला ना. तेव्हा आता डिफिकल्ट डंकी मात्र सगळे घाबरून गेलेले असतात, रायाभाऊच्या खिशात कसा हा हार आला असेल? आता मात्र रायाही विचार करू लागतो. त्याच वेळेस त्याला आठवतं की जेव्हा मंजिरी आणि राया दोघे आरती ओवाळत असतात त्याच वेळेस इथे जयने त्याच्या खिशामध्ये तो हार टाकलेला असतो. आता मात्र पण सगळ्यांसमोर या घोरपडेवरती आता राया आरोपही करू शकत नव्हता, कारण तो एक पोलीस असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, खरा आरोपी तर हा राया आहे, त्यामुळे याला आता अटक करून जेलमध्ये मी सडवणार. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही जय, राया विठुरायाच्या दागिन्यांची चोरी कधीही करू शकत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय बोलते तू, तो एक गुंड आहे, गावगुंड, तुला माहिती नाही का? बघितलं ना कशी चोरी केली त्याने, बघ त्याच्याच खिशात सापडला विठुरायाचा दागिना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, तू रायाला ओळखलं नाही, मी रायाला चांगलं ओळखलं, तो मनाने खरंच खूप चांगला आहे. हो, तो एक गुंड आहे, पण तो नेहमी चांगलीच कामं करतो आणि मी त्याला चांगलं ओळखते. विठुरायाच्या दागिन्यांची चोरी राया कधीही करू शकत नाही. तेव्हा लगेच आता जयला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी आता पोलिसांना म्हणू लागते, तुम्हाला खरे चोर शोधून काढायचे ना, मग मी तुम्हाला मदत करते, कारण खरे चोर मी बघितले. त्या दिवशी रात्री झालेला सगळा प्रकार आता मंजिरी पोलिसांना सांगू लागते. तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, ठीक आहे, पण आता तरी आम्हाला रायाला घेऊन जावं लागेल, कारण आता आमच्याकडे पुरावा आहे, रायाच्या खिशात विठुरायाचा हार सापडला.
तेव्हा लगेच जय समोर येतो आणि म्हणू लागतो, काय रे राया, कुठे लपवले दागिने? पटकन खरं खरं सांगा, बाकीचे सर्व दागिने कुठे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही जय सर, राया असं कधीही करू शकत नाही, कोणीतरी त्याला फसवण्याचा प्रयत्न करते असं मला वाटतंय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय बोलतेस मंजिरी, इथे कोण आहे फसवण्यासारखं? आता तूच सांग ना, तू का त्या रायाची एवढी बाजू घेते? तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, नाही, मी खरे चोर बघितलेले आणि त्या चोरांचा शोध घ्यायला मी पोलिसांना मदत करणार आणि रायाला या सगळ्यातून सोडवणार. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, मग तुम्हाला आमच्याबरोबर यावं लागेल आणि त्या चोरांचा स्केच बनवावं लागेल, म्हणजे त्या चोरांना आपण शोधून काढू शकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, मी तुमच्या संगे लगेच पोलीस स्टेशनला यायला तयार आहे. आता मात्र जीजी म्हणत असते, मंजिरी काय गरज आहे? तेव्हा नाना म्हणू लागतात, उमा थांब, अगं विठुरायांचे दागिने चोरले त्या चोरांनी, त्यामुळे त्यांना तर शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अहो पण चोर सापडलाय की, आपल्यासमोरच उभा आहे ना, बघितलं ना कसा त्याचा खिशात दागिना सापडला ते. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही उमा, मला पण नाही वाटत हा राया चोर असेल म्हणून, म्हणजे तो गुंड आहे, तो कामं करत असेल तसे काही, पण विठुरायाच्या दागिन्यांची चोरी करेल असं माझं मन तरी मला नाही सांगत. कारण तू बघितलं ना कशी मंत्रपुष्पांजली खडाखड म्हटला तो, अगं देवाचं खूप वेड दिसतंय त्याला, नाही नाही देवाची चोरी हा राया नाही करू शकत. आता मात्र जयने नाना आणि जीजीचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, या म्हाताऱ्याला पण ना या रायावरती एवढा कसा विश्वास, काय तर हा चोरी करू शकत नाही म्हणे, आणि ही मंजिरी आता या खऱ्या चोरांना शोधून तर काढणार नाही ना. अरे बापरे, काय करावं ना या लोकांचं काही कळतच नाही आहे. तेव्हा आता मंजिरी इकडे पोलीस स्टेशनला येऊन त्या चोरांचं स्केच बचून बनवून रायाला या सगळ्यातून कसं सोडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.